राजश्रीचं फोटो बघून कसा वाटतो? जीव कापतोय. काय शब्द बोलावे हे कळत नाही मला. गायूला हे फोटो दाखवल्यावर म्हणती, ही तुझी मावशी आहे. तर आज आपल्या राजश्रीचा वर्षश्राद्ध आहे. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, मी व्हिडिओ टाकत नाही, माझ्या बहिणी खूप म्हणतात, माझ्या मावशी पण म्हणायला लागले, जयू व्लॉग टाक, तुझा व्हिडिओ नाही आला की करमत नाही. तर मी काही अशा ठिकाणी आहे, तुम्हाला सगळ्यांना भेटवते. माझ्या आजोळ्यात मी खूप वर्षानंतर आलेली आहे, सर्वांना एक एक करून भेटवते. तर आज आपल्या राजश्रीचा तिसरा वर्षश्राद्ध आहे. तर कारण मी माझ्या बहिणीचं वर्षश्राद्धला पण तिथं गेली नाही, कारण पिलूची पण तब्येत ठीक नाही, ती थोडी लांब आहे. तिसरा आहे. गेल्या वर्षश्राद्धला राजे म्हणजे होते, तुम्हाला पण माहीत आहे. तर ह्या वर्षश्राद्धला फौजी साहेब तरी दुसरीकडं आहेत आणि मी एकीकडं. तर पिलूची तब्येत खराब आहे, त्याला उलटी लूज मोशन होत आहे, कारण वातावरण इकडचं आणि दिल्लीचं वेगळं आहे त्यामुळं. तर आज राजश्रीचं तिसरं वर्षश्राद्ध आहे आणि दादू पण ह्या आपल्यासोबत, दोघं पण नाहीत नवरा बायको, 10 महिन्याचा फरक आहे. दोघं पण एकामागं एक निघून गेलेत. ऑनलाईन मी वर्षश्राद्ध अटेंड केलेला आहे. गायू, मी, पिलू झोपून माझ्या मांडीवर, माझे आजोळ्यातले सर्वांनी आणि आम्ही ऑनलाईन वर्षश्राद्ध म्हणजे इथून फुलं वगैरे बाबा आई म्हणले नको बाळा, एकतर खूप आता साथ चालू आहे, जसे लूज मोशन उलटीची खूप आजारी पडायला लागलेत मुलं, मोठी माणसं, तर पिलूची तब्येत ठीक नाही, तू नको येऊस, राहून दे, तुझ्यापाशी जावई बापून पण नाहीत, असं म्हटल्यानंतर मी म्हटलं ठीक आहे. तर ऑनलाईन म्हणलं तुला व्हिडिओ कॉलवर सगळं दाखवतो, तू वर्षश्राद्धमध्ये हे राहा. मग मी गेली नाही, इथूनच सगळं ऑनलाईन अटेंड केलेलं आहे सोलापूरमधून. तर मला सोलापूर इथून खूप सारे कमेंट आहेत, मी इथं आहे ताई, सांगोल्याचं आहे, सांगलीचे आहे ताई, तुम्हाला एक एक प्रॉपर मी माहिती देते. आज माझ्या बहिणीचा वर्षश्राद्ध आहे, तुमच्याबद्दल बोलली नाही म्हणून वाईट वाटेल. संतोषने मला व्हिडिओ पाठवलेले आहेत आज वर्षश्राद्ध कसं केलं आणि खूप बेकार वाटतं बघून. ठीक आहे, आता काय करायचं, 3 वर्ष झाले, चौथं वर्ष लागलं. 16 जूनला राजश्री एक्सपायर झालेली आहे आणि 27 ऑगस्टला दादू झाला. 10 महिन्याचा फरक आहे दोघात फक्त. 10 महिन्याआधी दादू गेला, 10 महिन्यानंतर राजश्री गेली. तर त्या दोघांच्या पण आत्म्याला शांती लाभो हेच ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे मी. काय करू, हिथं नाही ते सुख दुःख दोघांनी पण हिथं खाल्लं नाही, म्हणजे जिवंत असताना ज्यावेळी सुखाचा दिवस आलं त्यावेळी दोघं पण एकत्र राहिले नाही. वर तरी जिथं पण आहेत दोघं एकत्र राहू ही जी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. दोघांच्या आत्म्याला शांती लाभो, भावपूर्वक श्रद्धांजली. तर चला, राजश्री आणि दादूच्या आत्म्याला शांती लाभो हेच तुम्ही पण प्रार्थना करा. तर मी सर्वांना घेऊन अटेंड केलेला आहे ऑनलाईन.
वर्षश्राद्ध म्हणजे व्हिडिओ कॉलवर सगळं केलं आहे. तर चला, तुम्हाला मी दाखवते. संतोषनं व्हिडिओ मला पाठवला आहे. ताई पहिलं म्हणजे ऑनलाईन तर होती, मला पाठवलं आहे बघ असं आहे. संतोषची पण तब्येत ठीक नाही, त्यामुळं का नाही खूप काय बोलायचं आहे तुमच्यासोबत. काय निमित्तानं मी आलेली आहे, काय चालू आहे ते तुम्हाला सर्व सांगते. काय आता माझी अडचण आहे त्यामुळे शांत आहे आणि आता मी सगळ्यात फिरते ना, त्यामुळं ना थोडं टाईम घेत आहे, व्हिडिओकडं थोडंही करत नाही. तर सर्वांना मी एक एक प्रश्नाचे उत्तरं देते, सर्वांच्याकडे लक्ष पण देते. आता आजचा दिवस फक्त राजश्रीसाठी. चला आणि व्हिडिओ बघून घ्या तुम्ही, ठीक आहे. आता पिलूची थोडी औषध उलटी झाली, पिलूला पाणी दिले, त्याला औषधं देते. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये काय सांगितलं होतं, संतोषनं व्हिडिओ सोडले, मी अटॅच करून तुम्हाला ती पूजा कशी झाली, वर्षश्राद्ध फुलं वगैरेचे व्हिडिओ पाठवलेलं संतोषनं, ती का नाही आता मी अपलोड केलं आहे. तर त्याच्यावर का नाही 24 तास, तुम्हाला स्क्रीनशॉट पण दाखवते, 24 तास ह्याच्यावर गेलं आहे. मी मोनिटाईज कधीच्या नावानं करते, व्हिडिओ पब्लिश होईना झाले. त्याच्यावर लिहिलेलं आहे की 24 तास चेकिंगवर राहणार. ती तुम्हाला लिहिलेलं ती स्क्रीनशॉट घेऊन टाकते. तर चला, तो व्हिडिओ मला वाटतं उद्या ह्याच टायमापर्यंत चेकिंगवर राहील, उद्या ह्या टायमापर्यंत. त्यासाठी माझ्यापाशी शब्दच नाही की काय बोलू. माझ्या बहिणीचं एवढ्याशा सगळ्यात चौथ्या नंबरची सगळ्यात लहान माझी बहीण, मी सगळ्यात मोठी, 2 नंबर सुरेश, 3 नंबर संतोष, 4 नंबर राजेश. देवाला एवढ्याशा बाळाची पण त्यांना हे नाही. दादू गेला ती गेला, परत बाप नाही ती नाही, मुलीचं तोंड बघितलं नाही, लेकीचं पोटात असताना 7 महिन्याचा बाप गेला आणि आईला 7 महिन्याची डिलिव्हरी झाल्यावर एवढंसं होतं बाळ, त्यानंतर आईला पण देवानं घेऊन गेलं. काय करायचं हां, काय पाप केलं असेल त्या बाळाची, काय चुकी असेल? लय काही प्रश्न आहेत, पण आपण विचारू कुणाला शकतो, आहे का नाही? आपल्या नशिबात जे असेल, तकदीरमध्ये जे होतं, जे हे खरं आहे बरं का, मी खरं सांगते. जी आपण चांगली माणसं असतात ना, जसं आपण चांगलं जी वस्तू असते आपण तोडून खातो पडदिशीन, तसं देवाला पण चांगलीच माणसं आवडतात, ठीक आहे. तसं वाईट माणसं असतात ना, ती नको नको झालेली असतात ना जगात, त्यांना देव कधीच नेत नाही लवकर. आणि जे चांगले असतात, कुणाच्या आद्यात ना मध्यात सगळ्याला आपलं म्हणून चालणारं का नाही, ते देवाला खूप आवडतं, त्याला देव असं ठेवत नाही. तर त्याच प्रकारे दोघं चांगली, राजश्री आणि दादू दोघं चांगले होते म्हणून आज ह्या जगात नाही.
खूप वाईट वाटतं. एक एक क्षण असो आहे ना राजश्रीबद्दल, दादूबद्दल, कुठला असा क्षण नाही की मला आठवण आली नाही. काय करणार? काय रुसून गेली म्हणून त्याला आपण घेऊन येऊ शकतो क्या? रडून बसते, कुठं हॉस्पिटलमध्ये आहे, आज न उद्या तिचं डिस्चार्ज होणार आहे असं म्हणू शकतो काय? हातपाय तिचं तुटलंय माझ्या राजश्रीचं म्हणून ती चालत नाही म्हणू का? ती डोक्यानं कमजोर झाली म्हणून विचार करू? काही नाही. ती बोलवण्याच्या जाग्यावर या बघण्याच्या जाग्यावर आहेच नाही. काय करणार अशा? चला आता हाय, पिलूला मी औषधं दिलेत. तर राजश्री दादूंना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली द्या आणि दोघं एकत्र राहू.
तर का नाही, मी काय केलं, आता तो मी व्हिडिओ डिलीट करून टाकला.
आपण तोंडी बोलतो, देव जाणं.
सारखं सारखं त्याला कशाला मी वाट बघत बसू की चेकिंगवर आहे, पब्लिशच होत नव्हता ना, ओपनच होत नाही.
आपण बोलतोय, एकत्र राहू. एकत्र
तर मी त्याला व्हिडिओ केलं, डिलीट केलं.
चला.
ठीक आहे. तर मला संतोषनं जे हे दिलेत ना व्हिडिओ, ते मी इथं एडिट करत आहे. संतोषनं पण टाकले असतील, तो टाकत नव्हता, रडत होता, कारण मी पण नसल्यामुळे त्याला वाईट वाटत होतं. आणि आई तर सकाळपासून लय रडत होते. तर मी म्हटलं, संतोष, नाही तसं चालणार, तू पहिलं हे कर की तू व्हिडिओ टाक, काय नाही टाक. तर म्हटलं ठीक आहे. आता टाकलं आहे का नाही काय माहीत, तुम्ही जाऊन बघा त्याच्या चॅनलवर, कारण <clears throat> मी मोबाईलपाशी नसते, कारण माझी पण तब्येत डाऊन आहे, मुलांची पण डाऊन आहे. तर आता गावाकडं आल्यानंतर इकडचं वातावरण तसं ठीक आहे, पण काय करणार. मागच्या वेळी पण कमेंट खूप साऱ्या होत्या की आरती होत नसते वर्षश्राद्धला. आता काय माहीत, पहिलंच आपलं घरात आहे तर आधी तर आरती. हे बाबा आहेत ना आमचे, हे ब्राह्मण काका, हे काका तर असेच आजपर्यंत. आपले राजश्रीचं तिसरं आहे, त्या तिसरे हे आहेत, फुलं द्या लागलेत ना, हे आहेत आपले तात्या. ठीक आहे, आपले घरगुतीच केलेले आहे, कारण घरातल्याच लोकांनी. <clears throat> तिसरं आहे ना, खूप वाईट वाटतंय खूप. म्हणून सगळे ऑनलाईन हे व्हिडिओ काढत होते ना, तर हे माहीत नव्हतं, पण ऑनलाईनमध्येच आम्ही सगळे बसून तर काय करणार, जावई बापू पण इथं नाहीत. तर चला, राजश्रीच्या आत्म्याला आणि दादूच्या आत्म्याला शांती लाभो. मी तुम्हाला एक एक प्रश्नाचे उत्तरं देईन लवकरच, कारण मी खूप मजबूर आहे आता, कारण मी काय सांगू आणि कशी. पण माझ्या बहिणीच्या आणि दाजीच्या आत्म्याला शांती लाभो. तर संतूनं मला व्हिडिओ पाठवला आहे, त्याच्या पण चॅनलवर जाऊन बघा. धन्यवाद.